मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जागेचे मालक असाल किंवा एजंट असाल आणि तुम्हाला तुमची जागा विकायची असेल तर आमच्याशी नक्कीच संपर्क करा. आम्ही त्या जागेची ॲडव्हर्टाईज करतो. तर अशीच एक जागा आज आपल्याकडे आलेली आहे. ही जागा आहे दाभोळ येथील चंडिका मंदिराच्या जवळ. हा सहा गुंठ्याचा N A प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये सुंदर बंगलो तुम्हाला पाहायला मिळेल. हा बंगला जवळजवळ हजार स्क्वेअर फूटचा आहे. या पूर्ण जागेला चिऱ्याची कुंपण आहे. लाईट आणि पाण्याची सोय झालेली आहे आणि या बंगल्यामध्ये टोटल चार रूम आहेत. वरती तुम्हाला टॅरेस पाहायला मिळेल. सर्व रूम प्रशस्त आणि हवेशीर आहेत. टॉयलेट बाथरूम देखील बंगल्याच्या आतमध्येच आहे. हा बंगला वाडी वस्तीमध्ये आहे. दाभोळ डोपावे फेरीबोट या बंगल्यापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्हाला हा बंगला आवडला असेल तर दिलेल्या नंबरवरती या बंगल्याचे मालक साजन यांना तुम्ही फोन करू शकता आणि जागेच्या कागदपत्रांविषयी माहिती घेऊ शकता. तेव्हा मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.